नमस्कार मित्रांनो, तर ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण बसलेलो आहे आंब्याच्या झाडाखाली आणि आंब्याच्या झाडाखाली बसल्यानंतर आपल्याला खूप साऱ्या कैऱ्या दिसत आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने कैऱ्या खूप छान पद्धतीने हवा चालू आहे आणि हवा चालू असल्यामुळे आपल्या कैऱ्या खूप छान दिसत आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. असं काही कैऱ्या आहे, आंबा पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीने आपल्या कैऱ्या आहेत. तर असं यावर्षी थोडंसं कमी आलेले आहे आंबे, जेणेकरून काही काही आहेत मध्ये बरेचसे लागलेले आहे आंबे आणि काही काही असे कल आंबे झाले मित्रांनो. तर कच्च्या कैऱ्या खायला खूप फक्त शेतकऱ्याच्या शेतामध्ये जास्त प्रमाणात मिळतो मित्रांनो आणि त्याचा आनंद जास्तीत जास्त शेतकरी घेतो. शेतामध्ये मस्त बसून आंब्याच्या झाडाखाली बसून मस्तपैकी मीठ मीठ तिखट घेऊन आणि एकदम भारी उन्हात खायला खूप छान लागतो आंबट आंबट. तर आपणही खातो असतो मित्रांनो आणि आपणही खाल्ल्या पण येतं आपण पण आपण पहिले पाहिला पहिला तर खूप छान वाटलं आंबा पाहूनच, म्हणून म्हटलं थोडंसं आपण व्हिडिओ बनवून घ्यावं. साठी आंबा आपला छोटासा आंबा आहे मित्रांनो. तर आता सुरुवात झालेली ती कैऱ्यांची, बघा तुम्ही कशा पद्धतीने कैऱ्या आहेत आणि काही वरती पण आहेत, काही आहेत, काही तिकडे पण आहेत, पाहू शकता मध्ये मध्ये पण आहेत कैऱ्या. असं मस्तपैकी यावर्षी आलेला आहे हा आंबा. पहिल्या वर्षी आपण आलेला आंबा आहे हा, प्युअर गावरानी आंबा मित्रांनो. कोणताही कलम वगैरे केलेला नाही आपण डायरेक्ट फक्त लावलेला आहे. तर आपल्याकडे गावठी आंबा आपण असं एक दोन असं लावून दिले पाहिजे, जेणेकरून त्याचे आंबे आपल्याला खायला मिळतील. आपल्या उन्हाळ्यात मिळते, कच्चेही खायला मिळतात, पिकलेले पण खायला मिळतात. असं पद्धतीने आपण एक दोन झाडं लागवड केली पाहिजे मित्रांनो, जेणेकरून आपल्याला विकत किती घेतले तरी मन भरत नाही आंबे खाऊन. तसं आपलं घरचे आंबे असलं तर आपण जेवढं वाटलं तेवढं आपण खाऊ शकतो. अशा पद्धतीने हा आंबाचं झाड आपण लागवड केली पाहिजे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही किती कैरी लागलेली आहे झाडाला. असं वरती पण कशी लागलेली कैरी पाहू शकता तुम्ही. असं खूप साऱ्या कैऱ्या कैऱ्या लागलेल्या मित्रांनो. तर अशा कैऱ्या खाण्याचा आनंद फक्त शेतकऱ्याच्या शेतामध्ये जास्त प्रमाणात मिळतो मित्रांनो. त्याच्यामुळं आपणही दररोज दिवशी कच्च्या कैऱ्या खात असतो मित्रांनो आणि आपल्याला खूप आवडतं कच्च्या कैऱ्या, म्हणून आपण पण रोज खात असतो मित्रांनो. अशा पद्धतीने आपला शेतकरी जीवनशैली आहे मित्रांनो. तर आपल्याला खूप साऱ्या फळं पण मिळतात खायला. आपण झाड जर लावला तर त्याचे आंबे आपल्याला भरपूर खायला मिळतात, म्हणून आपण प्रत्येकाने झाडं लागवड केली पाहिजे मित्रांनो. कोणतंही फळ असू मित्रांनो. व्हिडिओ आवडला लाईक, शेअर, कमेंट करा, आमच्याला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.